म्हसळा तालुक्यातील अन्य एकोणचाळीस ग्रामपंचायतींपेक्षा शहरातील भाग विकासासाठी पिछाडीवर असताना विकासाच्या कोणत्याही योजनेत फायद्यापेक्षा नुकसान जास्त असाच नागरिकांचा अभ्यास होतो. म्हसळा संपूर्ण तालुका बारा ते पंधरा वर्षांपूर्वी टँकरमुक्त झाला. म्हसळा शहराला तीस वर्षाच्या कालावधीत जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा योजना, राष्ट्रीय पेयजल योजना, जलजीवन मिशन अशा सर्व सुमारे शंभर कोटी रुपयांच्या योजना होऊन सुद्धा आज मितीस म्हसळाकरांच्या तोंडाचे पाणी पळाल्याची स्थिती आहे. आता नव्याने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत म्हसळा शहरासाठी त्रेचाळीस कोटी रुपयांच्या निधीची प्रशासकीय मान्यता मिळाली. यापूर्वी झालेल्या विविध योजनेत प्रचंड भ्रष्टाचार आहे, तर अनेक कामे निकृष्ट दर्जाची आहेत. कामे न करताच ठेकेदाराला बिले अदा केली आहेत. त्यामध्ये काही भागात पाईपलाईन, फिल्टरेशन फ्लॅट दुरुस्त करणे अशी कामे संबंधित ठेकेदारांनी न करताच बिले दिली आहेत. नगरपंचायतीचे दिलासे देणारे काम म्हळसा नगर ग्रामपंचायतीने शहरातील काही नागरी वस्तींच्या भागात विंधण विहिरी खोदल्या असून त्यातून त्या भागातील नागरिकांना पंपाद्वारे पाणीपुरवठा करण्यात येतो. त्यामध्ये म्हसळा दिघी रोड, नवानगर परिसरामध्ये सात ते आठ ठिकाणी तर साने दाताराळी आणि हरिजन वस्तीत एक ठिकाणी विंधण विहिरी मार्फत पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे त्या भागातील नागरिकांना पाणी टंचाईपासून थोडा दिलासा आहे. भविष्यात ब्राह्मणाळी, तांबडाळी, सोनाराळी, कन्या शाळा परिसर, उमरकटकर, बोरकर वस्ती, मातोश्री पार्क या परिसरांमध्ये किमान सात ते आठ विंधण विहिरी खोदून परिसरात पर्यायी सोय करावी अशी मागणी पुढे येत आहे. पाभरे येथून सुरू झालेल्या योजनेत थर्टी पी एच पी हे दोनही पंपात तांत्रिक बिघाड झाल्याने म्हसळाकरांना केवळ एक वेळ अपुरे गढूळ पाणी पिण्यास योग्य असे पाणी मिळत होते. पाणी सोडणे आणि पंप देखभाल दुरुस्तीसाठी ठेका पद्धतीने काम दिले जाते. अटी नियमानुसार संबंधितांच्या अनास्थेमुळे आणि पंपांची पर्यायी सोय नसल्याने नागरिकांना पाणी टंचाईला तोंड द्यावे लागते. शहरात अनेक भागांत कृत्रिम पाणी टंचाई होत असल्याने पाण्यासाठी महिलांना कधीही रस्त्यावर येऊ शकतात असे वातावरण झाले आहे. तर दुसरीकडे म्हसळा ग्रामपंचायतीच्या सात विहिरी, खाजगी सहा विहिरी, नगरपंचायतीच्या नऊ ते दहा विंधण विहिरी आणि शहरात अठ्ठ्याऐंशी खाजगी विंधण विहिरी पाणी टंचाईची तीव्रता कमी करत आहेत.